रामकृष्ण हरी माऊली सर्वांना. तर मी उर्मिला मनसुके, तुमची लाडकी गायिका. तर तुम्हाला कशी जाऊ वृंदावना ही गवळण ऐकवणार आहे थोड्या वेगळ्या चालीमध्ये. मी माझी स्वतः चाल लावली त्याला. मग आवडली तर कमेंट, लाईक, शेअर करा. तर चला ये ऐकूया वेळ न लावता गवळण. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना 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 काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. नंदाच्या हारीने कवतुक केले, नंदाच्या हारीने कवतुक केले, जाणे अंतरीच्या खुना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कासे पीतांबर कस्तुरी तिलक, कासे पीतांबर कस्तुरी तिलक, कुंडल शोभे काना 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 काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. काय करू बाई कोणाला सांगू, काय करू बाई कोणाला सांगू, हरिनामाची सांगड आणा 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 आणा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. मुरली वाजवितो काना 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 काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. एका जनार्दनी म्हणे म्हणा आ आ आ एका जनार्दनी म्हणे म्हणा देव महात्मे नकळे कोणा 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 कोणा. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. मुरली वाजवितो काना मुरली वाजवितो काना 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 काना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना. कशी जाऊ वृंदावना. या नवीन चालीमध्ये गवळण कशी वाटली कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.